स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या लाईव्ह तासिका घेतो. ज्यांना या लाईव्ह तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली <clears throat> Marathi उतारे यावर आधारित आहे. उतारे वाचन करण्याच्या अगोदर आपण त्या उतार्याखालील पाच प्रश्नांचा अभ्यास करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करतेवेळी आपल्याला त्या उतार्याखालील पाच प्रश्नांचे उत्तर प्रश्न वाचल्यामुळे नेमकं या उतार्यामध्ये काय आपल्याला शोधायचं आहे ते आपल्या लक्षात येईल. तर चला, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक एकशे सहा त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे विद्यार्थी मित्रांनो? तर पहिला प्रश्न आहे, मराठ्यांचे हृदय कोणते? पर्याय क्रमांक एक, A Kashi, B Prayag, C Pandharpur, D Trimbakeshwar. प्रश्न क्रमांक दोन, ब्रह्मविद्येची कसोटी कोणती? ए मराठी भाषा, बी हिंदी भाषा, सी इंग्रजी भाषा, डी संस्कृत भाषा. प्रश्न क्रमांक तीन, पंढरपूरच्या संमेलनाचे अध्यक्ष टिंबटिंब हे होते. पर्याय A Shri Vitthal, B Shri Dnyandev, C Shri Namdev, Shri Pandurang. प्रश्न क्रमांक चार का आहे, मराठी भाषा हे टिंबटिंब घर आहे. मराठी सॉरी मराठी भाषा मंदिर हे टिंबटिंब घर आहे. ए करुण रसाचे, बी शांती रसाचे, सी रौद्र रसाचे, डी भावरसाचे. डी भावरसाचे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक पाच, ज्ञानेश्वरांनी पहिले महाविद्यालय कुठू कुठे सुरू केले? A Alandi, B Saswad, Shri C Paithan आणि डी त्र्यंबकेश्वर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा या उतार्याखालील पाच प्रश्नांचे या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांच्या पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण हा उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला या पाच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळतील. प्रश्न क्रम उतारा काय आहे पहा. पंढरपूर हे मराठ्यांचे हृदय आहे. काय आहे? पंढरपूर हे मराठ्यांचे हृदय आहे. महाराष्ट्र सा सारस्वतचे विद्यापीठ अजून पंढरपूर हेच आहे. महाराष्ट्र सारस्वताचे विद्यापीठ अजून पंढरपूर हेच आहे. ज्ञानेश्वरांनी या विद्यापीठाला जोडून आळंदीस पहिले महाविद्यालय काढले. ज्ञानेश्वरांनी या विद्यापीठाला जोडून आळंदीस पहिले महाविद्यालय काढले. यानंतर सासवड, त्र्यंबक, पैठण व देहू येथे महाविद्यालय निघाली. या सर्वांचे संमेलन दर साल आषाढी कार्तिकीय पंढरीस भरत असते. आषाढी कार्तिकीय पंढरीस भरत असे. ह्या संमेलनाचा अध्यक्ष पा या संमेलनाचा अध्यक्ष पांडुरंग हा कायमचा ठरलेला आहे. या संमेलनाचा अध्यक्ष कायमचा कोण ठरलेला आहे? पांडुरंग ठरलेला आहे. अध्यक्ष नेमण्याची येथे पंचायत पडत नाही. अध्यक्ष नेमण्याची येथे पंचायत पडत नाही. सर्वसामान्य अध्यक्ष पांडुरंग असून सर्व सॉरी सर्व मान्य अध्यक्ष पांडुरंग असून लक्षावधी वारकरी हे मराठी वाङ्मयाचे विद्यार्थी आहेत. वारकरी कोण आहेत? मराठी वाङ्मयाचे विद्यार्थी आहेत. ह्यांची जागोजागी भजनी मंडळे आहेत. अशा रीतीने ज्या मराठी भाषेचा उत्सव करण्यासाठी आज आपण येथे जमलो आहोत ती मराठी भाषा राष्ट्रभर अभ्यासली जात आहे. आज आपण ज्या मराठी भाषेचा उत्सव या ठिकाणी करण्यासाठी जमलो आहोत ती मरा मराठी भाषा राष्ट्रभर अभ्यासली जात आहे. मराठी भाषेचे हृदय म्हणजे वरील संत मंडळीचे ग्रंथ. पहा, मराठी भाषेचे हृदय का आहे? तर वरील संत मंडळीचे ग्रंथ. त्या ग्रंथाचा गर्भ म्हणजे भागवत धर्माचे वळण. भागवत धर्म म्हणजे वारकरी संप्रदाय.
सांभाळून ग्रंथ करा. पूर्व परंपरा प्राप्ती संस्कार कायम ठेवून शास्त्रीय ग्रंथ, इतिहास, काव्य, चरित्रे वगैरे होऊ द्या, अशी माझी सर्व मराठी ग्रंथकारास सविनय विनंती आहे. मराठी भाषा मंदिर हे मराठी भाषा मंदिर हे शांतिरसाचे घर आहे. भक्ती, ज्ञान, वैराग्याचा हा आधार आहे. मराठी भाषा ही ब ब्रह्मविद्येची कसोटी आहे. मराठी भाषा का आहे? ही ब्रह्मविद्येची कसोटी आहे. इतर रसांना, इतर विषयांना येथे मान आहे, पण ते रस व विषय अध्यात्माचे साम्राज्य कबूल करून गरिबीने राहतील तर तो आहे. या ठिकाणी आपण उतारा वाचलेला आहे. उतार्यामध्ये काय दिलेला आहे? संत ज्ञानेश्वर म्हणजे मराठी भाषेविषयी दिलेला आहे आणि पंढरपूर हे मराठ्यांचे हृदय आहे. महाराष्ट्र शाश्वताचे विद्यापीठ अजून पंढरपूरच आहे. त्या ठिकाणी भागवत धर्माचा दरवर्षी त्या ठिकाणी त्यांचं संमेलन भरतं. कधी? आषाढी आणि कार्तिकी एकादशी. आणि त्या संमेलनाचा अध्यक्ष हा सर्वमान्य कायमस्वरूपी पांडुरंगच आहे, म्हणजे विठ्ठल. पांडुरंग म्हणजे कोण? विठ्ठल कायमचा आहे. अध्यक्ष नेमण्याची पंचायत नाही, कारण की तो कायमस्वरूपी कोण आहे? पांडुरंगच आहे. आणि याचे विद्यार्थी हे सर्व वारकरी आहेत, बरोबर आहे. मराठी भाषेचे हृदय म्हणजे वरील संत मंडळीचे ग्रंथ आहेत. ज्ञानेश्वर, रामदास स्वामी, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, हे जे काही अनेक संत आहेत त्यांचे ग्रंथ म्हणजे मराठी भाषेचे हृदय आहे. आणि मराठी भाषा मंदिर हे शांतिरसाचे घर आहे. या ठिकाणी दुसऱ्या धर्माचे सुद्धा अभ्यास केले जातात. तर ग्रंथाचा मराठी भाषा ही ब्रह्मविद्येची कसोटी आहे. इतर रसांना, इतर विषयांना येथे मान आहे, पण ते रस व विषय अध्यात्माचे साम्राज्य सांभाळून कबूल करून गरिबीने राहतील तरच ते इथं राहतील, असं या उतार्यामध्ये दिलेलं आहे. आता आपण या उतार्याखालील एक एक प्रश्न पाहू, कारण की आपल्याला आपण जे प्रश्न वाचन करून या ठिकाणी उतारा वाचन केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहेत. पहा, मराठ्यांचे हृदय कोणते? पहिलंच वाक्य आहे, मराठ्यांचे पंढरपूर हे मराठ्यांचे हृदय आहे. पहिलीच ओळ, पहिलंच वाक्य. तर या ठिकाणी उत्तर काय असेल आपल्याला? मराठ्यांचे हृदय कोणते? काशी दिले का? नाही. प्रयाग नाही. त्र्यंबकेश्वर नाही. तर मराठ्यांचे हृदय पंढरपूर आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. मराठ्यांचे हृदय कोणते? पंढरपूर, पर्याय क्रमांक सी. सर मला दुसरी दुसरीत मला मेडल मिळाले. चला काटकर, छान, अभिनंदन. Happy friendship day Sonawane. चला तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, ब्रह्मविद्येची कसोटी कोणती? तर ब्रह्मविद्येची कसोटी मराठी भाषा, हिंदी भाषा दिले का? नाही. संस्कृत भाषा नाही, इंग्रजी भाषा नाही. तर पहा या ठिकाणी दिले मराठी भाषा ही ब्रह्मविद्येची कसोटी आहे. कोणती भाषा? मराठी भाषा ही ब्रह्मविद्येची कसोटी आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. आलं. शेंडगे, मरगडे, जाधव, जयराम, आराध्या, गोपाळ घरे, ऋषाली, हसन, सानिका दडस, रजनीकांत कर्डिले, सुरडकर, शिर्के, मंचमवार, पलक, अनुज, तनिष्का, युवान गवारे. छान, व्हेरी गुड. जवळपास सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर योग्य आलेलं आहे. छान. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, पंढरपूरच्या संमेलनाचे अध्यक्ष टिंबटिंब हे होते. कोण होते? श्री विठ्ठल दिले का उतार्यामध्ये? नाही. श्री ज्ञानदेव दिले का? नाही. श्री नामदेव दिले का? नाही. तर पंढरपूरच्या संमेलनाचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण आहेत? तर श्री पांडुरंग आहेत. कोण आहेत? श्री पांडुरंग. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. श्री पांडुरंग, पर्याय क्रमांक चार. रेडे, गौतम, आयुष, दडस, गवारे, रजनीकांत, पर्याय टाकत चला. श्रेया नरखेडकर. चला, ट्रॉफी मिळाली, अभिनंदन तुमचं. तौर, सई गडाख, गायत्री बिरादार, तृप्ती, उज्ज्वला साबळे, दडस, शिर्के, कदम, कर्डिले, जाधव, वसाव, महादेवी, नेत्रा, अनुज धपाटे. चला प्रश्नाचं उत्तर द्या बाळांनो. आता शुभेच्छा दिल्या तुम्हाला, तुम्ही मला, मी तुम्हाला दिल्या. तेजल अँड गायत्री पवार सिस्टर्स, दोघी बहिणी आहेत. तट सूर्यवंशी, दोन सूर्यवंशी आहेत, रत्ना आणि भारत. सय्यद, चोपडे स्वरा, आराध्या संगेकर, चला छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. मराठी भाषा हे टिंबटिंब घर आहे. काय घर आहे? करुण रसाचे, शांती रसाचे, रौद्र रसाचे आणि भावरसाचे. पहा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? मराठी भाषा हे शांती रसाचे घर आहे. तर मराठी भाषा हे कशाचे घर आहे? शांती रसाचे घर आहे. करुण रसाचे नाही, शांती रसाचे हो. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, शांती रसाचे. रौद्र रसाचे आहे का? नाही. भावरसाचे नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. शांती रसाचे पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. ज्ञानेश्वरांनी पहिले महाविद्यालय कोठे सुरू केले? पहा, ज्ञानेश्वरांनी पहिले महाविद्यालय कोठे सुरू केले? आळंदी, सासवड, पैठण, त्र्यंबकेश्वर. उत्तर येणं अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक पाच. शिंदे, तौर, पार्थ, अनुज, शिंदे, दडस, गवारे, गावित, जान्हवी, समृद्धी, मेश्राम, नवसारे, धपाटे, पाटील, युवान, जयराम, बिरादार, थोरात, नेत्रा, रजनीकांत, श्रद्धा, उबाळे, हसन, श्रेया नरखेडकर, कार्तिक, धपाटे, भोसले, भगत, काळे, सय्यद. तर पहा, ज्ञानेश्वरांनी पहिले महाविद्यालय आळंदीला सुरू केलेलं आहे. आपल्याला दुसऱ्याच ओळीत दिलेला आहे, दुसऱ्याच ओळीत आहे उतार्यामधील काय दिलेलं आहे पहा. ज्ञानेश्वर या ज्ञानेश्वरांनी या विद्यापीठाला जोडून आळंदीस पहिले महाविद्यालय काढले. कोठे काढले? आळंदीस काढले. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पैठणला का? पैठणला बी काढले, पण नंतर त्र्यंबकेश्वर सासवडला काढले, पण पहिले विद्यापीठ कोठे काढले? तर आळंदीला काढलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी आपले पाच प्रश्न संपलेले आहेत. खंबाड पाचपैकी पाच, नरखेडकर पाचपैकी पाच, पार्थ, जान्हवी, सई, बवने, छान, व्हेरी गुड, युवान, कदम, धपाटे, सूर्यवंशी, कर्डिले, नेत्रा, कार्तिक, शिर्के, खरात, अनमोल, कंचाळे पाचपैकी चार. थोरात, गावीत, छान. चला, माझं नाव घेत नाही तू, तुझं नावच काय तू लक्षात येत नाही. हनुमान जैद. चला, नावासाठी अट्टहास करू नका, मी प्रत्येकाचं नाव घेण्याचा प्रयत्न करतोय, पण चाट एवढ्या फास्ट वेगामध्ये वर जातात, कधी कधी मी ते थोडंसं मराठीत पुढं लिहिलं असेल तर. चला पहा, लिंगे काय म्हणतो किंवा मुलगी असेल, सर मी दिवा लावायला गेलतो म्हणून उशीर झाला. चला आता इथं दिवा लावा अभ्यासामध्ये. चला पवार, प्रश्नाची उत्तरं देत चला, बाकीची चर्चा करू नका इथं. सुरडकर, तुझं नाव घेतलं होतं बाळा. चला, लागलीच आपल्याला सात तीस वाजता बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.